तिखट हिरव्या मिरचीच्या उत्पादनातून शेतकऱ्यांच्या जीवनात गोडवा. पारंपरिक शेतीसोबतच अनेक शेतकरी हे भाजीपाला शेतीकडे वळले आहेत. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील लोण या गावाच्या एका तरुण शेतकऱ्याने आपल्या पाच एकर शेतीपैकी एक एकर शेतीमध्ये हिरव्या मिरचीची लागवड केली आहे. देवाजी भिसे असे या शेतकऱ्याचे नाव आहे. भिसे हे मागील तीन वर्षापासून आपल्या शेतीत मिरचीचे उत्पादन घेत आहेत. भिसे यांच्या पाच एकर शेतीपैकी एका एकरमध्ये हिरवी मिरची आहे. सध्या ही मिरची तोडणीला आली आहे. एका एकरमध्ये मिरची लागवडीसाठी भिसे यांना केवळ पंचावन्न हजार रुपये खर्च आला. पंचावन्न हजार रुपये खर्च वगळता अडीच लाखाचे उत्पन्न भिसे यांना मिळाले आहे. मिरची तोडणी सुरू असून अजून या मिरचीतून उत्पन्न मिळण्याची अपेक्षा या शेतकऱ्याला आहे.
नाव देवजी उत्तम हुसे. आम्ही लोणचे शेतकरी आहो. अं, आम्ही तीन वर्षापासून मिरचीची शेती करता. यावर्षी साडेचार हजार रोपाची लागवड केलेली आहे. पाच बाय दीड अंतरावर करारी आणि ज्वेलरी या दोन जातीची लागवड केलेली आहे. सर्व खर्च मिरचीचा एक पन्नास ते पंचावन्न हजार रुपये येते. पूर्ण लागवडीपासून ते पूर्ण काढणीपर्यंत खर्च वजा जाता पूर्ण दोन अडीच लाख रुपये आम उत्पन्न होण्याचे हे आहे, शक्यता आहे. आमच्याकडे पूर्ण पाच एकर शेती आहे. आम्ही सर्वजण घरीच शेती करता.
तोडण्याचा काही खर्च वगैरे?
तोडण्याला मजूर भेटत नाही, त्याच्यामुळे आम्ही सर्व घरच्या घरीच अ, तोडणी करून अर्धापूरच्या व्यापाऱ्यांना बाहेरगावी नांदेडला किंवा भोकरला, बिटाला नेऊन देता. दररोजच्या दररोज माल तोडून हे करता, व्यापाऱ्याला नेऊन देता.
आता काय भाव चालू आहे?
आता सध्या चाळीस रुपये किलो दर देत आहे अर्धापूरला. अं, आता हळदीमध्ये मि- मिरच्याची उत्पन्न जर संपल्यानंतर इथून समोर भाव वाढण्याची शक्यता आहे आणि जर भाव वाढला तर अजूनही पीक जास्त उत्पन्न वाढू शकते आमचं. अशीच सर सर्व शेतकऱ्यांनी जर नवीन नवीन पिकं घेऊन जर शेती केली तर आत्महत्या रोखतील आणि सर्वांना फायदा होईल याचा, नवीन नवीन पिकाचा हे घेऊन केल्यानंतर.
त्याचा रोग फिकाचा काय प्रादुर्भाव?
या मिरचीला बोकड्या बोकड्या रोगाचा जास्त प्रा- प्रादुर्भाव आहे. पाच ते सहा दिवसाला फवारण्या कराव्या लागतात. जास्त गोंडाळा येते मिरचीवर आणि शक्यतो मल्चिंग करूनच मिरची लावलेली चांगली सर्वांनी. आ, याच्यानंतर समोर समजा आता लग्न सराई चालू झाल्यानंतर मिरचीला दर वाढायची शक्यता आहे आणि इथून पूर्ण आता उन्हाळा चालू झाल्यानंतर पूर्ण भाजीपाल्याचे भाव वाढतील आणि सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा होईल.
अंदाजे किती उत्पन्न होईल असं पूर्ण संपेपर्यंत तुमचं?
आता पूर्ण संपेपर्यंत सर आम्हाला अडीच लाख रुपयाच्या आसपास उत्पन्न होण्याची शक्यता आहे.
पडतं खाते का?
हो, परवडते ना सर. क- अं, चार महिन्याचं पीक आहे सर हे. चार महिन्यामध्ये दोन अडीच लाख रुपये उत्पन्न म्हणजे कोणत्याच पिकात होत नाहीत, मिरचीमध्ये सहज शक्य आहे.
याला लागवडीसाठी खर्च किती आला?
लागवडीसाठी सर खर्च एक पन्नास पंचावन्न हजार रुपये खर्च येते एका एकरचा पूर्ण शेवटपर्यंत.
घरचे जर तोडणारी माणसं असतील तर कमी खर्च येते आणि तोडायला जर मजूर लागले तर खर्च वाढते जास्त.
आता याचे उत्पन्न अं, भाव वाढल्याच्या नंतर त्याच्यापेक्षा जास्त होईल का?
आता भाव जर वाढला, या याच्या अगोदर मी एक दीडशे रुपये किलो, एकशे साठ रुपये किलोपर्यंत मिरची विकलेली आहे, तेव्हा माझे पैसे जास्त झाले होते. आता समजा कमी पैसे भावामुळं कमी व्हायले, तर समोर जर वाढला तर.
Loknayak news.